Ambernath तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण पुन्हा जाहीर करण्यात आले. 2 महिन्यांपूर्वीच आरक्षण सोडत सभा पार पडली होती. त्यावेळी सरपंच पदाचं आरक्षण जाहीर देखील झालेलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या काही निर्देशांचं अनुपालन करण्यासाठी शासनाला पुन्हा अधिसूचना काढावी लागली. त्यामुळे सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणूक सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी पुन्हा आरक्षण सोडत सभा घेण्यात आली. मंगळवारी उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा आणि तहसीलदार अमित पुरी यांच्या उपस्थितीत तालुक्यातील 28 ग्रामपंचायतींची आरक्षण सोडत जाहीर झाली. महात्मा गांधी विद्यालयाच्या सभागृहात विद्यार्थ्यांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून हे आरक्षण जाहीर झालं. यामध्ये 2 ग्रामपंचायती अनुसूचित जाती, 3 अनुसूचित जमाती, 8 मागासवर्ग तर उर्वरित 15 पैकी 8 ग्रामपंचायत महिलांसाठी राखीव झाल्या. यावेळी मोठ्या संख्येने तालुक्यातील इच्छुक सरपंच आणि नागरिक या सभेला उपस्थित होते.
माननीय राज्य शासनाने अधिसूचना परत निर्गमित केलेली होती. 13 जून 2025ला राज्य शासनाची अधिसूचना पारित झाली आहे आणि त्यानुसार 15 जुलैपर्यंत आरक्षण सोडत परत घेण्याचे निर्देश होते. त्या अधिसूचनेतल्या निर्देशांप्रमाणे हे आरक्षण सोडत परत घेण्याचे निर्देश असल्यामुळे ही पार पडलेली आहे. 2025 ते 30 या 5 वर्षांच्या कालावधीसाठी अंबरनाथ तालुक्यातील 28 ग्रामपंचायतीचं आरक्षण सोडत सभा शांततेने आणि सर्वांच्या समन्वयाने पार पडलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आक्षेप उपलब्ध नाही झालेला आणि त्याच्यामध्ये 2 ग्रामपंचायती साई आणि बुरदुल या अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. त्यापैकी बुरदुल ही स्त्री अनुसूचित जाती स्त्रीसाठी आरक्षित झालेली आहे. त्यानंतर डोणे, मांगरूळ आणि सागाव यापैकी डोणे ही ग्रामपंचायत अनुसूचित जमाती स्त्री या प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे आणि मांगरूळ आणि सागाव या 2 ग्रामपंचायती अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झालेल्या आहेत. त्यानंतर नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग स्त्री या प्रवर्गासाठी खरड, काकोळे, गोरेगाव आणि ढवळे कुडसावरे या ग्रामपंचायती आरक्षित झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मुळगाव, सावरे, हाजी मलंगवाडी आणि सामटोली या 4 ग्रामपंचायती नामाप्र या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत आणि उरलेल्या ज्या 15 ग्रामपंचायती आहेत ते सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. यामागे सुप्रीम कोर्टाचे काही निर्देश होते, त्या निर्देशांचं अनुपालन व्हावं यासाठी अधिसूचना रिवाईज करावी लागली आणि ती रिवाईज अधिसूचना 13 जूनला प्रसिद्ध झाली. त्यानुसार राज्य शासनाच्या निर्देशानुसार आपण हे आरक्षण सोडत पार पडले आहे.